हाय, हॅलो, नमस्ते. कशा आहात माझ्या सगळ्या गोड मैत्रिणींनो? I hope की आपण सगळ्याजणी स्वस्थ, मस्त आणि आनंदी असालच. तर आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे नवीन एका व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला थंबनेल आणि टायटलवरनं कळलंच असेल की आजचा व्हिडिओ हा किचन रिलेटेड आहे. तर मी दुपारच्या वेळेला माझं किचन काउंटर जे आहे ते कशा पद्धतीने क्लीन करते ते मी आज तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. तर सकाळचा नाश्ता झाला आणि दुपारच्या जेवणाची तयारी करण्याआधी मी सगळी नाश्त्याची भांडी जी आहे ती क्लीन करून घेते. कारण की नाश्त्याची भांडी क्लीन करून ठेवली ना की दुपारची भांडी जी आहे ती इतकी काही त्या भांड्यांचा लोड येत नाही आपल्याला. त्यामुळे नाश्त्याची भांडी मी सगळी क्लीन केली, किचन ओटासुद्धा क्लीन केला, कारण की जेवण बनवताना आपल्याला चांगलं वाटावं. आणि त्यानंतर जेवण वगैरे झालं दुपारचं. तर इकडे बघू शकता तुम्ही जे काही दुपारचं उरलेलं अन्न वगैरे आहे ते मी सगळं एका वेगळ्या भांड्यांमध्ये काढून घेत आहे आणि सगळी भांडी जी आहे ती रिकामी करून घेत आहे. तर सीझनची पहिली कैरी आम्हाला आमच्या ज्या शेजारच्या आजी आहेत त्यांनी दिली होती. त्यांच्या अंगणामध्ये दोन तीन झाडं आहेत आंब्याची, तर कैऱ्या त्यांनी काढल्या होत्या. तर एका कैरीचं मी अशा पद्धतीने हळद, मीठ आणि शेंगदाण्याचं कूट टाकून लोणचंच म्हणू शकतो ते केलं होतं. जेवताना हे खूप छान लागतं डाळ भातासोबत खाताना. तुम्ही नक्की ट्राय करा, अगदी साधी सिंपल रेसिपी आहे ती आणि बरेच दिवस ती फ्रीजमध्ये सुद्धा आपण ठेवू शकतो. तर असं मी सगळं काही जेवण जे आहे उरलेलं ते सगळं वेगळ्या भांड्यामध्ये काढलं आणि जी काही मोठी भांडी वगैरे असतात, जसे की आपलं कढया असतील, दुधाचे पातेलं वगैरे, ते मी अशा पद्धतीने आधी व्यवस्थित क्लीन करून घेते. आता बघा खूप उन्हाळा आहे, कडक ऊन आहे, त्यामुळे नळालासुद्धा गरम पाणी येतं आणि ह्या गरम पाण्यामुळे काय होतं, आपली जे काही तेलकट तुपट भांडी असतात ती पटकन क्लीन होतात, तेलकटपणा सगळा निघून जातो. स्पेशली दुधाची, दह्याची भांडी जी असतात ती. तर सगळी भांडी जी आहे मी अशा पद्धतीने आधी व्यवस्थित त्याचं खरकटं पाणी वगैरे आहे ते काढून ठेवते आणि ओली करून ठेवते, कारण की भांडी भिजली ना थोडीशी की ती घासायला इतकी काही जड जात नाहीत आणि पटापट भांडी आपली क्लीन होऊन निघतात. तर बघू शकता <laughs> सकाळी नाश्त्याची भांडी मी घासली होती तरीसुद्धा इतकी भांडी पडतातच, कारण की लहान मुलं वगैरे असतात घरामध्ये आणि आता उन्हाळासुद्धा आहे, त्यामुळे थोड्याफार म्हणजे दही वगैरे करणं, लस्सी बनवणं, सरबत बनवणं ह्या सगळ्या गोष्टी चालूच असतात घरामध्ये. त्यामुळे भांड्यांचा इतका लोड जो आहे तो असतोच असतो. सगळ्या सगळ्यांच्या घरी मला वाटतं असंच होत असेल. तर काही हरकत नाही आहे. एकदा का हे सगळं पाणी काढलं ना, खरकटं पाणी, आणि भांडी ओली करून ठेवली ना की भांडी जी आहे ती अगदी पंधरा वीस मिनटामध्ये पटकन होतात. कितीही भांडी असू दे ती पटापट घासून होतात. तर माझी तर अशीच सवय आहे, पूर्ण भांडी जी आहे ती मी आधी सगळी ओली करून घेते आणि त्यानंतर भांडी जी आहे ती पूर्ण मी घासायला घेते.
तर तुम्ही कशा पद्धतीने करता ते मला नक्की सांगा. आणि आज माझा अवतार जो आहे तो खूप <laughs> हे बघू शकता तुम्ही, कारण की माझी तब्येतसुद्धा थोडीशी डाऊन आहे. उन्हाळा चालू आहे आणि आपल्या मु मुलींचे प्रॉब्लेम तर चालूच असतात, बाकीचेसुद्धा, तर ते सगळं चालूच असणार आहे. त्यामुळे माझा जो अवतार आहे त्याला थोडंसं इग्नोर करा. तर आता मी इकडे भांडी जी आहे ती घासायला घेत आहे. आणि कसं पोळपाट बेलणं जे आहे दररोज मी घासूनच ठेवते, कारण की बऱ्याच जणी ताईंना सवय असते की पोळपाट बेलणं चपात्या लाटून झाल्यावरती काही जणी डब्यावरतीच ठेवतात किंवा डब्याच्या आतमध्ये सुद्धा ठेवतात. त्याने काय होतं, आपलं जर पोळपाट बेलणं हे मोस्टली लाकडाचंच असतं, त्यामुळे काय होतं त्याला तडासुद्धा जाऊ शकते किंवा मुंग्या वगैरे लागण्याचे चान्सेस जास्त असतात आता उन्हाळ्यामध्ये सुद्धा. त्यामुळे उन्हाळा, पावसाळा, थंडी क तिन्ही ऋतूमध्ये आम्ही आमचं पोळपाट बेलणं जे आहे ते आधी अशा पद्धतीने क्लीन करतो, ते सुकायला ठेवतो आणि त्यानंतर बाकीची भांडी मी घासायला घेते. आणि रोजच्या रोज पोळपाट बेलणं जे आहे ते आम्ही व्यवस्थित घासूनच ठेवतो. तर सगळ्यात आधी पोळपाट बेलणं मी घासून सुकायला ठेवलं स्वच्छ आणि बाकीची भांडी आहेत ती मी आता घासायला घेत आहे. तर पोळपाट बेलण्यासाठी सुद्धा मी एक वेगळं स्टँड केलेला आहे, तुम्ही माझ्या इतर व्हिडिओमधनं बघितलं असेलच. तर त्याचा खूप चांगला वापर होतो मला आणि वस्तू जी आहे ती तिच्या जागेवर जाऊन व्यवस्थित परफेक्टली बसतेसुद्धा. तर आता मी पटापट जी लहान प्लेट्स वगैरे आहेत, चमचा, वाटी, ते सगळं व्यवस्थित आधी घासून घेतलं आणि त्यानंतर आता हे सगळं वॉश करून घेत आहे मी. आणि सगळ्यात शेवटी जी काही आपली मोठी भांडी असतात, जसं की तवा, कढई, दुधाची पातेली, दह्याचं टोप वगैरे, तर ते सगळं मी सगळं शेवटी ठेवते. आणि त्याच्यामध्ये सगळ्या भांड्यांमध्ये मी थोडंसं गरम पाणी, आता नळाला जसं की उन्हाळा आहे तर नळाला सुरुवातीला गरम पाणी येतं, तर सगळ्या पातेल्यांमध्ये मी गरम पाणी जे आहे ते ॲड करून ठेवलेलं आहे, जेणेकरून घासताना इतका काही लोड आपल्याला येणार नाही आणि ते ऑलरेडी त्याचा चिकटपणा वगैरे आहे तो पूर्णपणे थोडाफार प्रमाणामध्ये निघून गेलेला असतो. तर कुकरचं झाकण, कुकरच्या शिट्ट्या, तर हे क्लीन करण्यासाठी मी आपला जो काही खराब झालेला ब्रश असतो तो फेकून न देता त्या ब्रशचा मी इथे असा रियूज करते. तर हे जे जे ब्रशचे जे ब्रिसल्स असतात ते आतपर्यंत जाऊन कुकरची शिट्टी, कुकरच्या झाकणाचा जो आतला भाग आहे तो अगदी व्यवस्थित क्लीन करून घेतो आणि जे काही भाताचे, डाळीचे कण आतपर्यंत गेलेले असतात ना ते अगदी मस्त ते क्लीन करून निघतात. आणि त्यानंतर आपला जो हिरवा जो काथ्या वगैरे असतो तर त्याने मी क्लीन करून घेते. तर ह्या ब्रशने खूप इझी होतं मला कुकरच्या शिट्ट्या, झाकणं वगैरे क्लीन करण्यासाठी. आणि मी लास्ट व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की आपला जो काही नॉनस्टिकचा तवा आहे तो आपण कशा पद्धतीने क्लीन केला पाहिजे, तर त्या व्हिडिओला तुम्ही खूप चांगला भरभरून प्रेम दिलेला आहे, खूप चांगले चांगले तुमचे कमेंट्ससुद्धा आलेले आहेत. तर तुम्ही तो व्हिडिओ अजून बघितला नसेल तर नक्की बघा. त्याचबरोबर जादुई पाणी जे मी दाखवलं होतं आपल्या तांब्या पितळ्यांच्या भांड्यासाठी, तर त्याचा शॉर्ट व्हिडिओ जो आहे तो आता वन मिलियनपर्यंत पोहोचलेला आहे. आणि त्याचबरोबर त्याचा जो मोठा व्हिडिओ आहे पाच सहा मिनटाचा लाँग व्हिडिओ, ज्यामध्ये मी डिटेलमध्ये सांगितलेलं आहे की जादुई पाणी आपण कसं बनवायचं, त्याच्यामध्ये आपण कोणते कोणते इन्ग्रेडियंट्स वापरलेले आहेत, हे मी सगळं डिटेलमध्ये सांगितलेलं आहे.
तर तो व्हिडिओसुद्धा आता वीस हजारांपर्यंत पोहोचलेला आहे. तर तुम्ही ते व्हिडिओ बघितले नसतील तर नक्की बघा, कारण की प्रत्येक गृहिणीसाठी खूपच युजफुल असे ते व्हिडिओ आहेत. तुमचं काम, मे मेहनत जी आहे ती अगदी हलकं करणारे ते व्हिडिओ आहेत आणि तुम्हाला खरंच त्याचा खूप चांगला उपयोग होणार आहे. त्यामुळे ते व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, तुम्हाला आवडतीलसुद्धा. आणि ते मी जे काही त्याच्यामध्ये टिप्स सांगितलेले आहेत त्या नक्की करून बघा, तुम्हाला नक्कीच फरक जाणवेल. आणि त्यानंतर मला कमेंटसुद्धा करायला विसरू नका. <laughs> तर माझी भांडी जी आहे ती सगळी क्लीन करून झालेली आहेत. त्यानंतर आपल्या ज्या काही गॅसवरच्या रे रिंग रिंग्स असतात, जाळ्या असतात, त्यासुद्धा मी दररोज घासून घेते दुपारी किंवा संध्याकाळी. तर आता मी दुपारी त्या घासून घेतलेल्या आहेत आणि त्या घासून मी थोड्या वेळ भिजायला ठेवते. तोपर्यंत आपली जी गॅसची शेगडी आहे तीसुद्धा मी व्यवस्थित घासून घेते. टाईल्स असतील, परत किचन ओटा आहे, तो सगळा मी अशा पद्धतीने क्लीन करून घेते, ज्याने जेणेकरून कुठच्याही प्रकारचा चिकटपणा तिकडे राहणार नाही. कारण की आता उन्हाळ्यामध्ये मुंग्या ज्या आहेत त्या पटकन लागतात. थोडं जरी काही गोडसर किंवा तेलकट पदार्थ असेल तर तिकडे मुंग्या ज्या आहेत त्या पटकन जमा होतात. सहसा आमच्या किचनमध्ये मुंग्या वगैरे काही इतक्या येत नाहीत, कारण की आम्ही वेळचे वेळ ते सगळं क्लीन करून ठेवतो. तर आता इकडे मी आपली गॅसची शेगडी, किचन ओटा आणि टाईल्स जे आहेत ते व्यवस्थित क्लीन करून घेते आणि त्यानंतर ते स्वच्छ फडक्याने सुद्धा मी पुसून घेणार आहे. तर गॅस शेगडी आणि गॅसवरच्या ज्या काही रिंग वगैरे आहेत त्या सगळ्या माझ्या क्लीन करून झालेल्या आहेत. त्यानंतर वेळ येते आपल्या सिंक एरियाची. तर सिंक एरियासुद्धा दोन्ही वेळेला मी अशा पद्धतीने व्यवस्थित क्लीन करून घेते, कारण की तिकडे बऱ्यापैकी चिकटपणा वगैरे साठलेला असतो भांड्यांचा आणि तो वेळचे वेळी म्हणजे जेव्हा कधी आपण भांडी क्लीन करतो, नाश्त्याचे असतील, जेवणाचे असतील, त्याच्यावरनं मी एकतरी हात फिरवून घेतेच घेते, कारण की पूर्ण जर आपण तसंच चिकटपणा ठेवला तर तो वाढत जातो आणि सिंक एरिया जो आहे तो आपला अगदी म्हणजे त्याचा रंग जो आहे तो खूप चेंज होतो. त्यामुळे तो सुद्धा दररोज वेळचे वेळी क्लीन करणं तितकंच महत्त्वाचं आहे. तर मैत्रिणींनो, फायनली इथे माझं पूर्ण किचन जे आहे ते आता क्लीन झालेलं आहे आणि मी अशा पद्धतीने दररोज दुपारच्या वेळेमध्ये आमचं जे काही किचन आहे, काउंटर टॉप आहे किचनचं, ते अशा पद्धतीने की क्लीन करते. आणि तुम्ही कशा पद्धतीने क्लीन करता ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि हे बघा, हे सगळं क्लीन झाल्यानंतर इतकं समाधान वाटतं ना मनाला आणि चांगलंसुद्धा वाटतं आणि संध्याकाळचं स्वयंपाक करताना अगदी छान वाटतं, प्रसन्न वाटतं. आणि इथे सगळं काही माझं आवरून झालेलं आहे आणि आजचा व्हिडिओसुद्धा मी इथे संपवते. I hope की तुम्हाला आजचा व्हिडिओ हा नक्कीच आवडला असेल. आवडला असेल तर प्लीज छान छान कमेंट्स करा, लाईक करा, शेअर करा आणि भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. बाय.